वसु म्हणजे धन आणि बरस म्हणजे कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादशी तिथी. हा दिवस सर्वात शुभ दिवसांपैकी एक आहे आणि दिवाळी सणाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस पूर्णपणे गायींच्या पूजेसाठी समर्पित आहे आणि भक्त पवित्र गायीला प्रार्थना करतात आणि आशीर्वाद घेतात. वसुबारसचे महत्त्व काय आहे? गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर भारताच्या कृषी मुळे आणि धर्म आणि पोषणाचे प्रतीक म्हणून गायीबद्दलच्या आदराची आठवण करून देतो. हा दिवस सर्व सजीवांचा आदर करण्याचा आणि निसर्गाशी एकरूप होऊन जगण्याचा संदेश सुंदरपणे देतो. वसुबारस म्हणजे काय? वसुबारस याचा अर्थ, वसु म्हणजे द्रव्य, धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. या दिवशी गायीची पाडसासह संध्याकाळी पूजा करतात. घरांत लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूनेही या दिवशी सौत्स धेनूची पूजा करण्याची पद्धत आहे.